नमस्कार मित्रांनो, LokshaktiTV one या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आमंत्रित केलेले पाहुणे आहे छाया अगर नागजकर लोकनाट्य तमाशा मंडळ. चंद्रकांत मिसाळ सर हे गायक आहेत, क परत त्याशिवाय ते ॲक्टर पण आहे आणि चांगल्या रीतीने ते गाणं पण गातात. ह्या तमाशा क्षेत्राच्या ते कधीपासून कार्यरत आहे आणि यामागे त्यांनी कोणकोणत्या तमाशामध्ये काम केलं किंवा त्यांचा वैयक्तिक तमाशा आज कशा रीतीने चाललेला आहे, या सर्व सर्व घडामोडींवर आज प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण तमाशामध्ये कधीपासून आहे आणि कुठल्या कुठल्या अभिनय केलेत आपण तमाशामध्ये?
तमाशामध्ये मी वा- गायन प्रमुख, माझं गायन, कीबोर्ड, हार्मोनियम, तबला, ढोलकी ही सर्व वाद्य माझ्या माझ्याकडे कला परमेश्वराने दिलेले आहे आणि ते वयाच्या आठव्या वर्षापासून मी या क्षेत्रात मी कार्यरत आहे.
हा हम्म हा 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 हम्म हा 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 अठरा वर्षापासून या क्षेत्रात?
आठव्या वर्षापासून.
आठव्या वर्षापासून का? आपले आई वडील काय शेती वगैरे काय करत होते का?
आमचे आम्हाला शेती वगैरे काही नाही.
हा हम्म हम्म
माझे वडील ढोलकी सम्राट मारुती मिसाळ काशीगावकर, दत्ता मागडे पुणेकर, काळूबाळू, जे जुना शहाऐंशीच्या कालावधीचा जो कार्यक्रम होता जहरी प्याला, त्या नाट्याला म्हणजे कार्यक्रमाला ते रेकॉर्डिंगला आमचे वडीलच ढोलकीला असायचे.
काशीगाव. हा हा हम्म हा हा ढोलकीला
ढोलकीपट्टू, अतिशय उत्कृष्ट ढोलकी.
तुम्हाला पण इथे का ढोलकी वाजवता चांगल्या रीतीने?
हो, येते की.
म्हणजे ते वडिलांचाच याचा वारसा तुम्ही पुढे चालवलेला आहे.
हो, वडिलांचाच वडिलांचाच वारसा.
सध्या तमाशाला कसे दिवस आहे आणि तुमचा तमाशाचा हा जो फड आहे हा किती वर्षापासून आहे?
आता जो कार्यक्रम आमचा जवळ म्हणजे साधारणतः पंचवीस वर्ष झाले हा कार्यक्रम चालू आहे.
हम्म हा हा तमाशा जे कलावंत आहेत, मग ते लोककलेतले कलावंत असो, त्यांच्यावर आज कोणती वेळ आहे, त्यांचं जीवन सुखी समाधानी आहे का?
तसं पाहायला गेलं तर कलाकारांचं जीवन हे सुखी नाही, कारण त्यांना दुसरं साधनच नाही कलेशिवाय.
हा हम्म बरं.
आणि कला हे कार्यक्रम भरपूर झाले. आता या कला म्हणजे तमाशा मालकांचं पूर्णपणे हाल होते, कारण कार्यक्रम मिळत नाहीत.
हा हा
काय लोक आता काय जे लोक मॅनेजर लोक आहेत ना, ते जाऊन त्या गावामध्ये जाऊन कार्यक्रम पकडतात, मग ते किती रुपयाला, मग ते कलाकाराचं मॅनेज होत नाही.
हम्म हो हो म्हणजे हा सगळा एकंदरीत कलाकाराला किंवा तमाशाला म्हणावं तसं स्टेज भेटत नाही असं आपलं.
नाही नाही नाही.
आपण तमाशात काम करताय, गायक पण आहात ते चांगले. आमच्या प्रेक्षकांसाठी एक मराठी गीत, जिव्हाळ्याचं एक गीत.
कोण दाखविल वाट, कोण दाखविल वाट, भुवऱ्यातील जीवन नौका, लाटेवरती लाट, गुरुदेवा रे सांग तुझ्या विन कोण दाखवेल वाट,
आपला आवाज खूप छान आहे, सुंदर असं गायन करता. दुसरं म्हणजे तुमच्याकडे कलेचा दुसरा गुण असं ना, मिमिक्री करणे अथवा कुठले गुण आहे का असे काय?
माझ्याकडे हे हे गुण कमी आहे. मी मी बो- मी दहा हजार पब्लिकाच्या समोर गातो, पण मला बोलता येत नाही.
कमी. हा
मी बोलतो कमी पण गातो छान.
हा हा हा. आणि तमाशामध्ये हम्म.
आणि मी सगळ्या प्रकारचे गायन गातो मी.
वगामध्ये काम करता का तुम्ही?
नाही नाही,
गणगवळणमध्ये?
मी व- कार्यक्रमातला व्हरायटी सगळा सांभाळतो.
हा
गणगवळणीमध्ये अं, अं, आलाप वगैरे ते घेतो.
हा हा. रंगबाजीमध्ये तुम्ही काम करता का फक्त गायनाचंच काम करता? हा हम्म.
गायनाचं गायन, कीबोर्ड, हार्मोनियम.
तुमचे गुरु कोण आहे ज्या- ज्याच्यामुळे तुम्ही एवढा चांगला आवाज तुम्हाला भेटलेला आहे?
माझे गुरु माझे वडील आज ते नाहीत,
हा. हम्म. म्हणजे सगळं श्रेय किंवा आज तुम्ही ज्या भूमिकेत आहे ते सगळं वडिलांमुळे तुम्ही आज इथं स्थिर आहे म्हणायचं.
पण त्या हा, माझ्या वडिलांचं
अनेक वेळा तमाशा रसिकांना स्टेज भेटत नाही मराठी चित्रपटसृष्टीत, हिंदी चित्रपटसृष्टीत. काय वाटतं आपल्याला याबद्दल?
खंत वाटते त्याची, कारण अं, हे कलाकार दडलेत.
हा हा हा.
कलाकार भरपूर आहेत, हे दडलेले आहेत, दडलेले आहेत कलाकार.
कलाकार दाबलेले म्हणायचं ना. त्यासाठी काय करायला लागेल आणि काय मार्ग दिसतात का नाही आपल्याला? सरकारी योजना का कामगारांसाठी?
काहीतरी सरकारनं आमच्यासाठी क- करावं काहीतरी असं आम- आम्हाला उजेडात येण्यासाठी आणि आम्हाला ब- व- पैशा पाण्याची म्हणजे अं, ब- आमच्या कुटुंब चालावं या दृष्टीने काहीतरी करावं.
हा हा हा. हम्म. शेवटचाच मुद्दा घेऊन बोलतो की तमाशा जो काही आजचा तमाशा आहे आणि पारंपरिक तमाशा आहे ह्याच्यात काय फरक आपल्याला जाणवतोय?
आत्ता पारंपरिक तमाशा अं, या मोठ्या कार्यक्रमाच्या मुळं दडला, स- म्हणजे दबला कार्यक्रम तो.
हम्म. हो
पारंपरिक तमाशा आता स- सहसा होत नाही. आता हे एकमेव स्टेज आहे बेला की इथं पारंपरिक शिवाय काही चालत नाही.
हो हो. बरोबर.
पण इतर ठिकाणी तुम्ही बघा, पारंपरिक येऊ देत नाहीत, पारंपरिक काही येऊ देत नाहीत.
डायरेक्ट. हा.
गाणी लावा, व्हरायटी.
प्रेक्षकांनी अशी व्हरायटी शोची का बरं मागणी केलेली असेल? आपला काय अंदाज आहे किंवा आपलं काय निरीक्षण आहे?
आताची ही पिढी पिढी पिढीच अशी आहे की त्यांना जुनं काही आवडत नाही ना.
हम्म. बरोबर बरोबर.
नवीन आता जे पिढीच वेगळी आली आहे, ही कलियुगामध्ये जी पिढी आली आहे ती पिढीच वेगळी आहे.
हम्म. हा हा.
त्यामुळे त्या ज्या पिढीला साजेस आहे ते करावं लागतंय ना.
बरोबर बरोबर.
गारवा गारवा वाऱ्यावर भीर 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 पारवा नवा नवा ते नवात हे चांदवा नवा नवा गारवा.
मित्र वनव्यामध्ये उंबऱ्यासारखा ते एक दर्द भरे गाणं घ्या ना.
आ आ आ आ तुझ्या भवती फिरे भोवऱ्यासारखा, तुझ्या भवती फिरे भोवऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा भोवऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा भोवऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा भोवऱ्यासारखा.
खूप खूप छान. हे होते चंद्रकांत मिसाळ, जे छाया आगजकर तमाशा मंडळाचे गायक आहेत आणि सगळं व्यवस्थापनाचं, गाण्याचं सगळं ते पाहतात आणि त्यांचा आवाज पण खूप छान आहे. आपल्या नारायणगाव, जुन्नर, आंबेगाव ह्या जर भागामध्ये तुम्हाला यांचा तमाशा हवा असेल तर ते त्यांचा नंबर पण सांगतील आणि आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर नक्कीच देऊ. धन्यवाद.